हा चाल. तुझे बाहेर ते आतमध्ये नको येऊ.
हे ती छोटी छोटी ट्रॉफी करा, छोटी ट्रॉफी सन्मान चिन्ह छोटा ह्याच्यामध्ये आहे.
तिथं आलास ना शिरलास मगाशी आपण शिरलो तिथं.
हां, एक एक करा. त्यानंतर मी सौरभ सौरभ संतोष ठोंबरे निगडी यांनी आपल्या ह्या क्रिकेट सामन्यासाठी बॉल दिले आहेत, तर त्यांचा सत्कार आले का ते? सौरभ ठोंबरे नाही, मग त्यांचा हे घ्या. हां, त्यानंतर ह्या क्रिकेट सामन्यासाठी गोलंदाज, फलंदाज आणि सिरीजसाठी टी शर्ट दिले ते आमचे मिथुन चव्हाण साहेब बापवन. मिथुन चव्हाण यांचे सुपुत्र आलेले आहेत का? त्यानंतर ह्या सामन्यासाठी अहोरात्र म्हणजे खूप मेहनत केलेले असे आमचे बापवनचे
त्या ठोंबरे ना नाही
बापवनचे संदीप भात्रे साहेब यांना विनंती करेन त्यांनी त्यांचा सत्कार करायचा. संदीप भात्रे साहेब, हे घे, संदीप भात्रेंना द्या.
ठीक आहे, इकडे बघा हो या साईडला.
खूपच त्यांनी मेहनत केली, वन मॅन शो असं ह्या ग्राउंडवर त्यांनी आपल्याला सहकार्य केलं ते संदीपजी भात्रे साहेब. त्यानंतर बापवन महिला मंडळ, प्रगती महिला मंडळ बापवन यांचा सन्मान करण्यात येत आहे. त्यानंतर ह्या सामन्यासाठी आम्हाला रोख रक्कम अशी कॅश प्राईज दिलेली आहे ती सुरेशजी भुवड साहेब गोंडकर एक हजार रुपये, नितीन रामाणे साहेब उनेरवेल एक हजार रुपये, संतोषजी टाकले साहेब दसवळी एक हजार रुपये, सुरेश रामाळे साहेब कोलमाले पाचशे रुपये, महेंद्र पोस्टुरे साहेब वा वर्षेतवावी पाचशे रुपये. यांचा सत्कार करा. पोस्टुरे साहेबांचा सत्कार अध्यक्ष करतील. हां, सकाळपासून खूप मेहनत केलेले आमचे कार्यकर्ते महेंद्र पोस्टुरे साहेब वर्षेतवावे. त्यानंतर सुभाष सहदेव गजमल साखरी यांच्याकडून एक हजार शंभर रुपये, दीपक गोपाल मांडवकर रानवली एक हजार रुपये, अरुण शिगवण साहेब पाचशे रुपये, काप गुरुजी रानवली पाचशे रुपये, लक्ष्मण जाबरे साहेब बापवन पाचशे रुपये, रवींद्र भिकू भिकू करण बापवन पाचशे रुपये, कौशिक तुकाराम काप पाचशे रुपये. तसेच मी आता आपल्याकडे हिशोब तपासणी म्हणून गा स्थानिक मंड महिला मंडळाच्या नंदिनी कातकर साहेब कातकर मॅडम यांचा सत्कार करण्यात येत आहे. नाही, त्यांचा तेव्हा मंडळाचा केला.
तसेच या सामन्यासाठी पंच म्हणून भूमिका केलेले ते आमचे पंच सतीशजी वालवटीचे पंच सतीशजी त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. उमेशजी अडकले यांना आमंत्रित करतो, त्यांचा सत्कार करायचा आहे. हा हा त्यानंतर यूट्यूब लाईव्ह मित्र यांचा सत्कार करण्यात येत आहे. यूट्यूब लाईव्ह
ते पण त्याच आहे.
त्यानंतर या सामन्यासाठी दिवसभर कॉमेंट्रीचं काम करणारे आमचे मित्र यांचा सत्कार करण्यात येत आहे. त्यानंतर मंडप डेकोरेटर्स आणि डी जे सर्व्हिसिंग यांचा सत्कार करण्यात येत आहे.
कोण आहे, कुठं आहे?
स्थानिक आपले
चोरगेंचं घ्या.
नाही, मयुरीचा मिश्रा साहेबांचा नाही झाला, मग मयुरीचा झाला.
आहे. गालसुरे विभाग कुणबी समाज वीसगाव कमिटी स्थानिकचे अध्यक्ष सन्मान्य सुरेशजी मिसाल साहेब यांचा सन्मान मी मुंबई कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय कासरुंग साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. स्थानिक कमिटीचे हिशोब तपासनीस सन्माननीय आदित्य कासरुंग साहेब यांचा सुद्धा सन्मान करण्यात येत आहे. मी चोरगे साहेबांना विनंती करतो की आपल्या हस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. गालसुरे विभाग कुणबी समाज वीसगाव कमिटी मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांत कासरुंग साहेब यांचा सन्मान सन्माननीय आपले शिगवण भाऊ करतील.
सन्माननीय दीपक शिगवण साहेब यांचा सुद्धा सन्मान करण्यात येत आहे.
बिचाऱ्यांची ट्रॉफी तुम्ही शाल हो, यांची शाल
आपण घेऊन जा. सन्माननीय आपले उदय कातकर साहेब हे सुद्धा उपस्थित राहिलेत, त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात येत आहे. मॅडमचे मिस्टर हो इथले झाले सगळ्यांचे मुंबईचा माझा.
ह्यांचा करा. शाल कुठे आहे?
हाय, त्यांना सन्मान केला.
हां हां तसेच गालसुरे विभाग कुणबी समाज आपल्या स्थानिकचे सचिव उमेशजी अडकले साहेब यांचा सत्कार करण्यात येत आहे.
परेश, शाल दे.
शिकवणाचा झाला की नाही?
कुठल्या?
शिकवण आपले
पिशवी दे.
शिकवणाचा नाही झाला वाटतं.
ये उमे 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 उमेशची.
हां नाही उमेशला दिले.
आता ह्यांचा घ्या, आता तुम्ही जा.
नाही थांबा, हे थांबा ह्यांचा शिगवण साहेबांचा नाही केला ना. तसेच खास आपले संस्थापक कुठेही आम्हाला बोललो तरी उपस्थित राहणारे, अहोरात्र रात्री दिवसाचं दिवस रात्र करणारे आमचे शिगवण साहेब यांचा सत्कार स्थानिकचे अध्यक्ष हा द्या ओ हा घ्या मिसाल साहेब करतील.
हा?
मुंबई कमिटीचे सचिव सन्माननीय बबनजी खेरटकर साहेब यांचा सत्कार सन्माननीय मिसाल साहेब करतील.
सन्मान दिला का?
टाकण्याला आला.
घ्या चला पाठीमागे. तुमची बॅग भरतो त्यांना.
हां, सत्कार समारंभ उरकलेला आहे.
आणि कोणाचा
कोणाचं राहिला असेल राय राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि आता आपण ज्या क्षणासाठी वाट पाहत आहोत, दिवसभर इथे खेळून आपला आपल्या ह्या चगकत्या ट्रॉफीवर आपला नाव कोरलं आहे, त्याचं मी हां तर मी प्रथम गोलंदाजासाठी आमंत्रण करतो, ज्यांच्याकडून देण्यात येणार ते सुरेशजी मोकल साहेब यांना आमंत्रित करतो, पुढे यायचं आहे. आणि गोलंदाजासाठी वडघरचे तुषार यांचा त्यांनी आठ विकेट घेतले आहे, ते तुषार वडघर या लवकर. त्यानंतर फलंदाजसाठी मी महेंद्र पोस्टेरे साहेबांना विनंती करतो, त्यांनी पुढे यायचं आहे. अरे टी शर्ट टी शर्ट नाही नाही मिथुन चव्हाण यांच्याकडून हे टी शर्ट आपल्याला दिलेलं आहे, ते गोलंदाज बॅट्समॅन आणि फलंदाजसाठी. आणि मयूरजी मिसाल साहेब यांच्याकडून हे बॅट्समॅन गोलंदाज आणि मालिकावी दिले दिलेले आहे. फलंदाजसाठी मी महेंद्र पोस्टुरे यांना विनंती करतो आणि फलंदाजसाठी आले ते निनाद वालवटीवरून. त्यानंतर मी प्रथम चौथा नंबर जे आलेले आहेत ते हरेश्वर संघ
सिरीज बाकी असेल, मॅन ऑफ the series.
नाही Mayur Gajmal आणि संदीप भात्रे यांना विनंती करत त्यांनी पुढे यायचं आहे. नाही, नाही ते देतो. हां, हरेश्वर क्रिकेट संघ चौथा नंबर. आपण टॉसवर घेतलेला तिसरा आणि चौथा नंबर. हो माहिती आहे, पुढे घ्या आधी.
हे घ्या, पुढे घ्या.
मयूर गजमल साहेब आणि संदीप बात्रे यांना विनंती करेन आपण पुढे यायचं आहे.
नाही राहणार ना.
काढून नका आतमध्ये, झालं ना. त्यानंतर तिसरा नंबर मी बाबूराव चोरगे साहेब माजी सभापती आणि संजय जाबरे साहेबांना विनंती करेन त्यांनी पुढे यायचं आहे. संजय जाबरे साहेब. आणि तिसरा क्रमांक पटकावला ते काळिंजे संघ. त्यांनी तुम्हाला आपल्याला माहिती आहे लास्ट संडेला आपल्या मुंबई ठिकाणी त्यांनी प्रथम क्रमांक पटकावला होता आणि त्याच जोशमध्ये इथे आपला तिसरा क्रमांक पाच हजार आणि ट्रॉफी. त्यानंतर दुसरा क्रमांक पटकावला ते न्यू स्टार सतीची वाडी. मी आमंत्रित करतो चंद्रकांत कासुंग साहेब आणि उमेश अडकले साहेब यांना आमंत्रित करतो पुढे यायचं आहे. न्यू स्टार सतीची वाडी. त्यानंतर मी मालिकावीर म्हणून आमंत्रित करतो नंदिनीताई कातकर यांना, त्यांनी द्यायचं आहे. तर एनी गेसेस? मालिकावीर आणि वडघरचे पुन्हा एकदा तुषार मालिकावीर. त्या मॅडम.